मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande, Digital Vidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी S S C board परीक्षा मार्च दोन हजार चोवीस विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन या विषयातील प्रकरण निहाय प्रत्येक पाठामधील महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व मुद्दे आपण मागच्या काही बोर्ड परीक्षेचे क्वेश्चन पेपरचा अभ्यास केल्यानंतर निवडलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला लक्षामध्ये येतील की प्रत्येक पाठांमधील कोणते मुद्दे आहेत. अशा प्रकारचाच व्हिडिओ आपण या अगोदर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकसाठी, त्यामुळे तो देखील व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पाहून घ्या. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की मिळेल. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन मधील पहिला पाठ आहे अनुवंशिकता व उत्क्रांती, हेरिडिटी अँड इव्होल्युशन. तर या पाठामधील महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते पाहूया. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात असू द्या, पाचवे हरित ऊर्जेच्या दिशेने व प्रकरण सहावे प्राण्यांचे वर्गीकरण. तर या दोन पाठांमधील आपण शक्यतो जास्तीत जास्त मुद्द्यांचा समावेश केलेला आहे. तो का, त्याचंही आपण कारण समजून घेऊ पुढे. पहिला पाठ, पहिल्या पाठामधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, प्रतिलेखन, भाषांतरण व स्थानांतरण हे प्रत्येकाच्या आकृत्या देखील दिलेल्या आहेत. तुम्हाला दोन प्रकारे प्रश्न विचारला जाईल विज्ञान भाग दोनमध्ये. तो म्हणजे तुम्हाला आकृत्या दिले जातील, तक्ते दिले जातील व त्यावर आधारित प्रश्न येतील. किंवा एक प्रकार असा असेल की तुम्हाला डायरेक्टली विचारतील प्रतिलेखन म्हणजे काय, टीप लिहा, दोन मार्कासाठी प्रश्न दुसरा ब मध्ये, किंवा भाषांतरण म्हणजे काय, स्थानांतरण म्हणजे काय. त्यामुळे दोन्ही प्रकारे तयारी करायची आहे. त्यानंतर उत्क्रांती व उत्क्रांतीचे पुरावे. मित्रांनो, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा असेल, कारण यामध्ये उत्क्रांतीची व्याख्या व त्याचे पुरावे जे आहेत हे एकूण सहा पुरावे आहेत. एक, दोन, तीन, चार, त्यानंतर पाच व सहा. या सहापैकी एकूण चार पुराव्यांची तुम्ही अगदी परफेक्टपणे चांगल्या प्रकारे तयारी करणं आवश्यक आहे, कारण यातील कोणतेही दोन पुरावे अथवा तीन पुरावे विचारले जाऊ शकतील किंवा यावर आधारित तक्ता येऊ शकतो. त्यामुळे हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, आणि हा प्रश्न क्रमांक तीनमध्ये तीन मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो. पुढे डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, Darwin's theory of natural selection अथवा लॅमार्क, लॅमार्किझम. मित्रांनो, या दोन्हीपैकी एक येतं. वारंवार डार्विनवरती प्रश्न विचारलेला आहे, लॅमार्कवर क्वचितच प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे दोन्हीची तयारी करणं आवश्यक आहे. जाऊया प्रकरण दोनकडे.
सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक. तर या पाठामधील पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ऑक्सी श्वसनामध्ये तीन टप्प्यात होणारे ग्लुकोजचे ऑक्सिडीकरण. मग यामध्ये ग्लुकोजचे विघट विघटन ग्लायकोलिसिस, त्यानंतर ट्रायकार्बॉक्झिलिक आम्लचक्र क्रेब्स चक्र, त्यानंतर इलेक्ट्रॉन वहन साखळी अभिक्रिया E T C reaction, electron transfer chain reaction. मग यामधील कोणताही एक घटक तुम्हाला प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये विचारला जाईल अथवा क्रेब्स चक्रालाच ट्रायकार्बॉक्झिलिक आम्लचक्र असेही म्हणतात, त्याचं कारण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर हे देखील प्रश्न क्रमांक दोन अ मध्ये दोन मार्कासाठी विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे हे तिन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर ऑक्सी श्वसन व विनॉक्सी श्वसन यामध्ये फरक स्पष्ट करा म्हणून तुम्हाला विचारलं जाईल. पुढे जाऊया. विविध अन्नघटकांपासून मिळणारी ऊर्जा, मग रिकाम्या जागेमध्ये विचारलं जाऊ शकतं की कर्बोदकापासून अथवा मेद पदार्थापासून आपल्याला किती ऊर्जा मिळते, किती कॅलरी ऊर्जा मिळत असते, हे लक्षामध्ये ठेवा या सर्व गोष्टी. त्यानंतर पेशी विभाजन, मग यामध्ये गुणसूत्री व अर्धगुणसूत्री हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. मग यामध्ये आकृतीवर आधारित प्रश्न येतील किंवा तुम्हाला आकृती काढून स्पष्टीकरण द्या असाही प्रश्न येऊ शकतो. त्याचबरोबर या पाठातील तक्ते यावर आधारित प्रश्नांची तयारी करायची, विशेषतः स्वाध्याय. स्वाध्यायामध्ये तक्ते दिलेत मित्रांनो, तर हे तक्ते वारंवार बोर्ड परीक्षेला विचारले गेलेले आहेत. त्यामुळे या पाठामध्ये जेवढे काही स्वाध्यायामध्ये दिलेले तक्ते आहेत त्या तक्त्यांची तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करणं आवश्यक आहे. तिसरं प्रकरण सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन, life processes in living organ organisms part two. यामध्ये लैंगिक सेक्शुअल रिप्रोडक्शन आणि अलैंगिक प्रजनन असेक्शुअल रिप्रोडक्शन यामध्ये फरक स्पष्ट करा असा मुद्दा येईल किंवा टीपल्यामध्ये हा प्र मुद्दा येऊ विचारला जाऊ शकतो. त्यानंतर एकपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन asexual reproduction in unicellular organisms, सोबतच बहुपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन asexual reproduction in multicellular organisms, या दोन्हीपैकी एक मुद्दा येऊ शकतो. मग यामधील एकपेशीय सजीवामध्ये जे अलैंगिक प्रजननाचे विविध प्रकार आहेत त्यावर एखादा टिपल्यामध्ये मुद्दा येईल किंवा यामध्ये आकृत्या बऱ्याच आहेत मित्रांनो विज्ञान भाग दोनमध्ये, त्याची तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करायची. मी तुम्हाला वारंवार हे सांगत आहे, विज्ञान भाग एकमध्ये प्रश्न क्रमांक तीन व प्रश्न क्रमांक चार हे जे दीर्घोत्तरी प्रश्न आहेत यामध्ये येणारे मुद्दे खूप कमी आहेत, परंतु विज्ञान भाग दोनमध्ये अक्षरशः या ठिकाणी स्पर्धा आहे.
त्यामुळे विज्ञान भाग दोनमध्ये जे दीर्घोत्तरी प्रकारचे प्रश्न आहेत, जे प्रश्न क्रमांक तीनमध्ये व चारमध्ये येणार आहेत, यांची संख्या थोडीशी अधिक आहे. त्यामुळे विज्ञान भाग दोनमध्ये महत्त्वाचे मुद्दे जे आहेत यांची व्याप्ती थोडीशी अधिक आहे. तुम्हाला या ठिकाणी थोडंसं वाचन अधिक करणं आवश्यक आहे. तुम्हाला इथं विज्ञान भाग दोनमध्ये मेहनत करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या ठिकाणी दोन्हीपैकी एक विचारलं जाऊ शकतं. त्याचबरोबर बहुपेशी सजीवांमधील जे अलैंगिक प्रजननाचे प्रकार आहेत त्याचे जे काही तीन चार प्रकार आहेत त्यापैकी एक प्रकार येईल टीप लिहामध्ये, त्यामुळे तयारी व्यवस्थित करा. त्याचबरोबर वनस्पतींमधील लैंगिक प्रजनन, सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट्स, मग इथं फुलाचा उभाछेद, फुलाचे अंतरंग, यामध्ये जे काही फुलाचे वेगवेगळ्या प्रकारचे मंडल आहेत, आवश्यक मंडल, त्यानंतर सहाय्यक मंडल, यांचे वेगळ्या प्रकारचे तुम्हाला कार्य विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर फुलाची आकृती देतील या प्रकारे व या आकृतीवर आधारित प्रश्न विचारतील. उदाहरणादाखल चला इथं नंबर देतील, क्रमांक एक, क्रमांक दोन, त्यानंतर क्रमांक तीन, क्रमांक चार व प्रत्येकाचे नावं विचारतील. तिथं नावं देणार नाहीत, तिथं नावं विचारली जातील तुम्हाला व प्रत्येकाचं कार्य लिहा म्हणतील. तर आकृतीवर आधारित असे प्रश्न येतील किंवा डायरेक्टली तुम्हाला विचारलं जाईल की वनस्पतीचं फूल म्हणजे काय, फुलाचा उभाछेद याची आकृती काढून फुलाच्या विविध भागांची नावे देऊन कार्य लिहा, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. पुढे आवृतबीजी वनस्पतींमधील द्विफलन, डबल फर्टिलायझेशन हे टीप यामध्ये येऊ शकतं मित्रांनो. त्याची आकृती लक्षात घ्या, ही अशा प्रकारची आकृती आहे. त्याचबरोबर परागीभवन व त्याचे प्रकार, पॉलिनेशन अँड it's types, हे तुम्हाला तीन मार्कांसाठी विचारले जाणारे प्रश्न आहेत. मग इथं स्वयंपरागण, त्यानंतर परपरागण. स्वयंपरागणामध्ये दोन प्रकार, एकाच फुलामध्ये होणारं परागण, दुसरा प्रकार कोणता आहे, एकाच झाडावरील दोन वेगवेगळ्या फुलांमध्ये होणारं परागण, हे दोन झाले स्वयंपरागण. परपरागणामध्ये काय, एकाच जातीच्या वनस्पतींमधील दोन फुलांमध्ये होणारं परागण हे परपरागण आहे. चला पुढे जाऊया. त्यानंतर प्रजनन आणि आधुनिक तंत्रज्ञान, रिप्रोडक्शन अँड ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी. मग इथं तीन प्रकार आहेत मित्रांनो, ह्या तीनपैकी एक येतं. तयारी अगदी उत्तम प्रकारे होणं आवश्यक आहे. काचनलिकेतील फलन, I V F in vitro fertilization, भाडोत्री मातृत्व सरोगेसी, त्यानंतर वीर्यपेढी, स्पर्म बँक और सिमन बँक. तर या तिन्हीपैकी एक येतं, त्यामुळे तिन्हीची तयारी उत्तम प्रकारे करणं आवश्यक आहे. तरच तुम्ही चाळीसपैकी चाळीस गुण मिळवू शकता. विज्ञानमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवणं खूप सोपं आहे. त्यानंतर जुळे, जुळ्यांचे प्रकार समयुग्मनजी, विषमयुग्मनजी, त्यानंतर सायमीज जुळे.
हे जुळ्यांचे प्रकार आहेत, ह्याची तयारी करा. त्याचबरोबर लैंगिक आरोग्य, लैंगिक आरोग्यामध्ये दोन रोग आहेत मित्रांनो, लैंगिक रोग आहेत, त्याला आपण एस टी डी म्हणतो, सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस. मग यामध्ये गोनोरिया व सायफिलिस ह्यांची लक्षणं आपल्याला विचारली जाऊ शकतील. पुढे याच पाठामध्ये मानवी पुरुष व स्त्री प्रजनन संस्था हा प्रश्न क्रमांक तीन अथवा चारमध्ये विचारला जाणार दीर्घोत्तरी प्रकारचा प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्हाला आकृत्या देतील आणि आकृत्या देऊन या भागाची नावं विचारतील व ते प्रत्येक भागाचं कार्य लिहा असंही विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे तयारी दोन्हीचीही चांगल्या प्रकारे करा. तर यावरची मानवी पुरुष प्रजनन संस्था याच्याकडे थोडंसं अधिक लक्ष द्या मित्रांनो. पुढे जाऊया. आर्तव चक्र अथवा ऋतुचक्र, मेन्स्ट्रुअल सायकल. मित्रांनो यावर आधारित देखील प्रश्न क्रमांक तीनमध्ये तीन मार्कांसाठी प्रश्न येईल. याची आकृती आहे, आकृती देतील व प्रक्रिया स्पष्ट करायला सांगतील. त्यानंतर इथं काही दिवसानुसार चालणाऱ्या प्रक्रिया असतात ज्या की वेगवेगळ्या प्रकारच्या हार्मोन्सद्वारे, संप्रेरकाद्वारे नियंत्रित केल्या जातात, त्याची तुम्हाला माहिती विचारली जाईल. तर ही आकृती चांगल्या प्रकारे याची तयारी करणं आवश्यक आहे. पुढे जाऊया. पर्यावरणीय व्यवस्थापन. आता यामध्ये पर्यावरण संवर्धनामध्ये दोन गोष्टी आहेत, एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन, यामध्ये याची गरज काय आहे, पर्यावरण संवर्धन का करायचं, त्यानंतर यामध्ये आपली सामाजिक जबाबदारी काय, याकडं थोडंसं अधिक लक्ष द्या. पर्यावरण संवर्धनामध्ये तुमची जबाबदारी अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधता, मग यामध्ये तीन प्रकारची विविधता आहे. हा प्रश्न प्रकार तुम्हाला प्रश्न क्रमांक तीन मध्ये विचारला जाईल तीन मार्कांसाठी. एक तर यांची जैव विविधतेची नावे द्यायची व स्पष्ट करायची, मग यामध्ये अनुवंशिकता विविधता, जेनेटिक डायव्हर्सिटी, प्रजातींची विविधता, स्पेसिस डायव्हर्सिटी आणि शेवटी परिसंस्थेची विविधता, याला आपण इकोसिस्टम डायव्हर्सिटी म्हणतो. तर याची चांगल्या प्रकारे तयारी करा. पुढे देवराई, यावर एक पॅराग्राफ येण्याची शक्यता आहे मित्रांनो. देवराईचा पॅराग्राफ सॅक्रेड ग्रुप ह्याची चांगल्या प्रकारे तयारी करा. त्यानंतर पर्यावरणात माझी भूमिका काय असेल याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर धोक्यात आलेल्या प्रजातींचे वर्गीकरण, इथं एकूण चार प्रकारच्या प्रजातींचं वर्ग वर्गीकरण केले किंवा चार प्रकारे वर्गीकरण केलेलं आहे. संकटग्रस्त, एंडेंजर्ड, दुर्मिळ, रेअर, संवेदनशील, वल्नरेबल आणि शेवटी अनिश्चित, इनडिटर्मिनेट. तर अशा प्रकारचं हे वर्गीकरण आपल्याला विचारलं जाऊ शकतं. इथं आपल्याला प्रश्न हा येऊ शकतो प्रश्न क्रमांक तीनमध्ये, अथवा नावं द्या म्हणतील, केवळ धोक्यात आलेल्या प्रजातीचं वर्गीकरण कशा प्रकारे केलं जातं त्यांची नावे द्या. प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये जर प्रश्न आला दोन मार्कांसाठी तर केवळ नावे द्यायची आहेत.
प्रश्न क्रमांक तीनमध्ये प्रश्न आला तर तुम्हाला नावे देऊन स्पष्टीकरण करायचं आहे. त्यानंतर जाऊया पुढील प्रकरणाकडे. प्रकरण पाचवे, हरित ऊर्जेच्या दिशेने. सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की प्रकरण पाचव्यामध्ये आपण जास्तीत जास्त मुद्दे घेतलेले आहेत, कारण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ऊर्जा वापरून आपण विद्युत ऊर्जा निर्मिती कशी करतो याविषयी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. मग यामध्ये सर्वप्रथम जे टर्बाईन आहे, टर्बाईनचा आराखडा लक्षात असू द्या. आकृती दिली सुरुवातीला टर्बाईनची, त्यामध्ये विद्युत ऊर्जा निर्मिती सांगितलेलं आहे, generation of electric electrical energy, यामध्ये टर्बाईनची आकृती आहे, त्याची तयारी करायची आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ऊर्जा वापरून जी विद्युत निर्मिती आहे, मग त्या ऊर्जा निर्मितीचा आराखडा, त्यानंतर ऊर्जा निर्मिती प्रवाह आकृती, त्यानंतर विद्युत निर्मिती केंद्रामध्ये ऊर्जा रूपांतर कसं होतं, हे अशा प्रकारचे तीन तीन घटक आहेत प्रत्येक ऊर्जा निर्मिती केंद्रासाठी. व त्याचबरोबर समस्या याची देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. एक एक मुद्दा घेऊया. सर्वप्रथम आहे औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती, त्याची प्रवाह आकृती आहे. त्यानंतर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातील ऊर्जा रूपांतर कसं होतं, औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राचा आराखडा कसा असतो व त्याची समस्या काय आहेत. ठीक आहे. त्यानंतर अणुऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र, त्यानंतर केंद्रीय विखंडन ह्याची एक आकृती आहे मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. पुढे नैसर्गिक वायूवर वायू ऊर्जेवर आधारित विद्युत केंद्र याची देखील चांगली तयारी करा यावर्षी. पुढे जलविद्युत ऊर्जा हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर जलविद्युत निर्मितीचे काही फायदे, त्यानंतर पवन ऊर्जा ऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती विंड एनर्जी याची आपल्याला पवनचक्कीची आकृती, हा देखील मुद्दा महत्त्वाचा आहे. पवनचक्कीची आकृती येईल यावेळेस. सौर ऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र, जे सौर पॅनल आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, त्यांची जोडणी कशा प्रकारे केली जाते, ॲरे कशाला म्हणायचं, ग्रीड कशाला म्हणायचं, ह्याची चांगल्या प्रकारे तयारी करा. जाऊया प्रकरण सहाव्याकडे. प्रकरण पाचव्यामध्ये जशा गोष्टी आहेत त्याच प्रकारच्या गोष्टी प्रकरण सहाव्यामध्ये देखील आहेत. इथं आपण कोणत्याच प्रकारची गोष्ट कमी करू शकत नाहीत. नेमका कोणता संघ कोणत्या प्रकारच्या प्राण्याची तुम्हाला माहिती विचारली जाईल हे सांगता येणार नाही, तरी देखील आपण काही निवडक संघाची माहिती लक्षात घेऊया. पहिला या ठिकाणी रंध्रीय प्राणी संघ आहे, त्यानंतर सिलेंट्राटा आहे, चपट्या कृमींचा संघ, गोल कृमींचा, वलई आणि संधिपाद प्राणी संघ. याकडे थोडंसं अधिक लक्ष द्या, ठीक आहे, कारण सर्व प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये सर्वात मोठा संघ आहे तो म्हणजे संधिपाद प्राणी संघ आहे. त्यानंतर दुसरा क्रमांकाचा संघ आहे तो म्हणजे मृदुकाय प्राणी संघ. या दोन संघाकडं थोडंसं अधिक लक्ष असू द्या. त्यानंतर कंटकचर्मी अर्धसमपृष्ठ प्राणी संघ, पुढे समपृष्ठ प्राणी संघ फायलम कॉर्डेटा, इथं उपसंघ आहेत.
याच्यामध्ये पुच्छ समपृष्ठ प्राणी, त्यानंतर दुसरा उपसंघ आहे शीर्ष समपृष्ठ, तिसरा आहे पृष्ठवंशीय. त्यानंतर उपसंघ जो पृष्ठवंशी आहे याचं वर्गीकरण सहा वर्गामध्ये केलेलं आहे. मग या ठिकाणी चक्रमुखी, स्लाय सायक्लोस्टोमॅटा, मत्स्य, पायसिस, उभयचर, अँफिबिया, सरीसृप, रेप्टेलिया, पक्षीवर्ग, एव्ज, सस्तन प्राणीवर्ग, मॅमेलिया यांची चांगल्या प्रकारे तयारी करा. इथे तुम्हाला एखाद्या प्राण्याची आकृती देतील किंवा उदाहरण देतील, त्याचा वर्ग शोधा, त्याचा संघ कोणता आहे व त्याची वैशिष्ट्ये लिहा, अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. प्रकरण सातवे, ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची. यामध्ये जेवढे काही सूक्ष्मजीव आहेत, विशेषतः जीवाणू आहेत, कवक आहेत, त्यांची नावे तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत व हे सूक्ष्मजीव कोणत्या प्रक्रियेमध्ये वापरले जातात व त्या प्रक्रियेपासून कोणते उत्पादने निर्माण होतात, बस एवढे गोष्ट लक्षात असू द्या. औद्योगिक सूक्ष्मजीवशास्त्र, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी उत्पादने आहेत ना, यामध्ये दुग्धजन्य, योगर्ट, लोणी व चीज निर्मिती या प्रत्येकामध्ये वापरलं जाणारं सूक्ष्मजीव त्यांची नावं लक्षात ठेवायची. त्यानंतर टीपल्यामध्ये येईल प्रोबायोटिक्स किंवा व्याख्येमध्ये येईल प्रोबायोटिक्स काय आहेत. त्यानंतर सूक्ष्मजैविक विकरे हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. सद्यस्थितीमध्ये वेगळ्या प्रकारच्या औद्योगिक प्रक्रियांमध्ये, उद्योगधंद्यांमध्ये सूक्ष्मजैविक विकरे का वापरली जातात? ठीक आहे, हा प्रश्न क्रमांक दोन अ मध्ये शास्त्रीय कारकिर्दीमध्ये वारंवार विचारला गेलेला प्रश्न आहे, ह्याच्याकडे थोडंसं अधिक लक्ष द्या. त्यानंतर सूक्ष्मजैविक प्रदूषण नियंत्रण, तर यामध्ये वेगळ्या प्रकारच्या सूक्ष्मजीवांच्या मदतीने प्रदूषण कसं कमी केलं जातं यावर आधारित प्रश्न येतील. पुढे जाऊया. प्रतिजैविके, सूक्ष्मजीव व इंधने हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यानंतर जैव कीटकनाशके, बायो इन्सेक्टिसाइड्स. त्यानंतर पुढील प्रकरण, प्रकरण आठवे, पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान. यामध्ये मूल पेशी अत्यंत महत्त्वाचा आहे. याचे दोन प्रकार आहेत, त्या प्रकारांकडे थोडंसं अधिक लक्ष द्या. त्यानंतर मूल पेशींचे उपयोग आहेत, जैवतंत्रज्ञानाचे फायदे व व्यावहारिक उपयोग. मग यामध्ये कृषी, कृषी विकासातील महत्त्वाचे टप्पे, इथं हरितक्रांती, श्वेतक्रांती व नीलक्रांती हे आपल्याला प्रश्न क्रमांक दोन ब, त्याचबरोबर प्रश्न तिसरामध्ये ब मध्ये दोन मार्कांसाठी, तिसऱ्यामध्ये तीन मार्कांसाठी हे मुद्दे विचारले जाऊ शकतात. हे दोन्हीमध्ये नाही आले तर मग विचारले जाईल प्रश्न क्रमांक एक मध्ये अ अथवा ब मध्ये, यावर आधारित प्रश्न येतील. त्यानंतर औषधी वनस्पती लागवड, पुढे जाऊया. प्रकरण नववे, सामाजिक आरोग्य, सोशल हेल्थ. मित्रांनो, या पाठामध्ये काही चित्र येतं, त्यावर आधारित प्रश्नाची चांगल्या प्रकारे तयारी करा. कोणते चित्र त्याविषयी माहिती घेऊया. सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे घटक, factors affecting the social health. यामध्ये तीन घटक आहेत. मानसिक ताणतणाव, मेंटल स्ट्रेस, व्यसनाधीनता, ॲडिक्शन, त्यानंतर दुर्धर आजार, क्रोनिक डिसीजेस. मग यामध्ये प्रत्येकाची माहिती सांगत असताना काही चित्र येतात, त्या चित्रांची योग्य प्रकारे तयारी करा. दुर्धर आजार आहे, त्याच्या बाजूला एक स्त्री एका वृद्ध व्यक्तीला अत्यंत संवेदनाहीन पद्धतीने बोलत आहे, असं एक चित्र दिले मित्रांनो. त्यानंतर व्यसनाधीनतेचं चित्र काय असेल, इथं सिगारेट दिलं आणि त्याच्यावर अशी फुली आहे, तर अशा प्रकारची चित्र आहेत मित्रांनो, त्याची तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करायची. प्रसारमाध्यमे व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अतिवापर. यामध्ये सेल्फी घेत असताना एक चित्र आहे, पाठीमागून गाडी येते आणि एक व्यक्ती सेल्फी घेते. ठीक आहे, अपघात झालेला आहे व त्या ठिकाणी बरेच जण त्या अप अपघातग्रस्त व्यक्तीला मदत करण्याच्या ऐवजी त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करतायत, फोटोज काढतायत. हे अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, त्याची तयारी तुम्ही चांगल्या प्रकारे करा. त्यानंतर या पाठामधील अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ताणतणाव व्यवस्थापन, स्ट्रेस मॅनेजमेंट, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. यावर वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ताणतणाव व्यवस्थापनामध्ये पहिला आहे ला लाफिंग क्लब, ज्याला आपण हास्य मंडळ म्हणतो. त्यानंतर खेळ, खेळाचे महत्त्व अतुलनीय का आहे असं तुम्हाला शास्त्रीय कारणे त्यामध्ये विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे छंद, संगीत, तर यासारख्या गोष्टी तुम्हाला यामध्ये ताणतणाव व्यवस्थापनामध्ये विचारल्या जातील. त्यानंतर शेवटचा पाठ प्रकरण दहावे, आपत्ती व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट. तर यामध्ये आपत्तींचे प्रकार, इथे एक तक्ता दिला मित्रांनो सुरुवातीलाच आपल्याला, पहिल्या पानावरच आहे. आपत्तींचे तीन प्रकार सांगितले, त्यांची चांगल्या प्रकारे तयारी करा. पुढे आपत्ती व्यवस्थापन का आवश्यक आहे, त्याचे उद्दिष्ट काय आहेत. त्यानंतर हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रथमोपचार व आपत्कालीन कृती. यामध्ये देखील वेगळ्या प्रकारची आकृती आहेत, त्याची तयारी करा. त्यानंतर प्रथमोपचाराची गरजच का आहे, त्याची उद्दिष्ट काय आहेत. त्याचबरोबर अभिरूप सरावाचे ध्येय, मॉक ड्रिल कशासाठी करायची आहे, तर याबद्दल देखील तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन S S C board परीक्षा मार्च दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील, कशा प्रकारचे विचारले जातील, कितव्या प्रश्नामध्ये विचारले जाईल याविषयी आपण अत्यंत सखोलपणे माहिती घेतली आहे. अशाच प्रकारचे विज्ञानविषयक व्हिडिओज व शैक्षणिक अपडेट मिळवण्यासाठी डिजिटल विज्ञान या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.